रास्तापेठ येथील व्यावसायिक विनायक साळुंखे यांनी आपल्या व्यवसाय वाढीसाठी युनिटी फायनान्सकडून कर्ज घेतले कर्जाचे हप्ते साळुंखे यांच्याकडून वेळोवेळी भरले जात होते युनिटी फायनान्सकडून जादाची व्याज आकारणी होत असल्यामुळे साळुंखे यांनी कर्ज खातेवर्ग करण्याचा निर्णय घेतला परंतु युनिटी फायनान्सकडून खातेवर्ग करण्यास कोणतेही सहकार्य करण्यात आलेले नाही उलट फायनान्स कंपनीचे एजंट यांच्याकडून त्रास दिला जात असल्याचे साळुंखे यांनी सांगितले पोलीस स्टेशनला तक्रार देऊन देखील न्याय मिळाला नाही अशी खंत साळुंखे यांनी व्यक्त केली लवकरात लवकर मला न्याय मिळावा अशी विनंती केली न्याय मिळाला नाही तर उपोषण करण्याचा निर्णय घेणार असेही साळुंखी यांनी सांगितले मी साळुंखे नव्याण्णव रास्तापेठ शिराड शेठ चौक साधारण एकवीस तारखेला पॉइझन घेऊन मी आत्महत्येचा प्रयत्न केला होता त्यावेळेस मला केमध्ये ॲडमिट करण्यात आलं आणि युनिटीच्या प्रेशराईजमुळं आणि त्यांच्या लोकांच्या गुंडगिरीमुळं आतोना त्रास झालेला आहे आमच्या घरच्यांनाही दुकान बंद असतानासुद्धा त्यांनी खूप त्रास दिला आहे आणि हे सर्व घडण्यामागचं कारण एकच की उत्कर्ष फायनान्सवाल्यांनी मला लोन पास करून दिलं असतानासुद्धा ह्या लोकांनी त्याचं क्लोजर लेटर दिलं नाही जो हप्ता मला सा पासष्ट हजार रुपये पडणार होता तोच हप्ता यांनी पठानी व्याजादराप्रमाणे एक लाख पंचवीस हजार रुपये घ्या घेतला आणि दुसरी गोष्ट ह्यांच्या डोक्यात फक्त एकच इंटेन्शन की हा मजबूत हप्ता ह्यांच्यावर लादून ह्यांचं पहिलं जे आर्थिक बाब आहे ती खिळखिळी करणे आणि जेणेकरून ही प्रॉपर्टी विकण्यास प्रवृत्त करणे हा त्यांचा एकमेव उद्दिष्ट आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्यांचं मुंबईचं जे मॅनेजमेंट आहे ते वारंवार मला येऊन विचारतात की तुम्ही ही प्रॉपर्टी विका साडेचार कोटी देतो साडेसात कोटी देतो अशा पद्धतीचं यांचं हे ट्रोल करत असतात सारखं मला आणि त्या ट्रोल करण्यामुळं मानसिक दडपणाखाली एकवीस तारखेला मी आत्महत्येचा प्रयत्न केला आणि एकवीस तारखेला साधारणपणे संध्याकाळी साडेचार वाजता तिथं मला हॉस्पिटलमध्ये टाकण्यात आलं आणि त्यावेळेस पोलीस प्रशासन आलं त्यावेळेस पोलीस प्रशासनाचा जो माझ्याशी वागण्याचा म्हणजे हे होतं चांगल्या पद्धतीने त्यांनी हे केलं जसं मी डिस्चार्ज झालो डिस्चार्ज झाल्यानंतर त्या लोकांनी पूर्ण कानाडोळा केला आणि जे काय मला न्याय द्यायचा होता ते आजुन मादे एकत एफायर करो। जो एफायर तो न्याय अजूनपर्यंत मिळाला नाही माझं एकच म्हणणं आहे की त्यांच्यावर एफ आय आर करावं जोपर्यंत एफ आय आर होत नाही तोपर्यंत हे जे सुटलेले मोकट आहेत ते आवडता येणार नाही कारण फार त्रास देतात त्यांच्या माझं एकच म्हणणे की आणि प्रशासनाने एफ आय आर करावं बाकी काय नाही आणि दुसरी गोष्ट आजही महिना होऊन गेला तरी गीते साहेब म्हणजे इथले ठाण्याचे अधीक्षक आहेत समर्थ पोलीस स्टेशनचे त्यांना सगळं मी आ, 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 हे केलेलं आहे म्हणजे काय म्हणतो पत्र केलाय त्यांना प्रूफ्स दिले तरी त्यांनी अजून कोणत्याही हालचाली केल्या नाही ते म्हणतात आम्ही चौकशी करू आता चौकशी कोणत्या पद्धतीने करायची तर मी त्यांना सगळे प्रूफ द्यायला तयार आहे तरी ते लोक अजूनही ते मान्य करायला त्यांना तर केवळ तुमच्या लोकांच्यामुळं व ह्या सर्व लोकांनी त्यांना एक प्रेशर आणू आन। आणि दुसरी गोष्ट त्यांच्यावर लवकरात लवकर एफ आय आर करावं ही माझी इच्छा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं जर अजूनही त्यांनी ऐकलं नाही तर मग पंचवीस तारखेला मी उपोषणाला बसण्याचा पूर्ण निर्धार केलेला आहे दुसरी गोष्ट मुख्यमंत्री साहेबांनासुद्धा माझं म्हणणं आहे की या गोष्टी कृपया करून तुम्ही लक्ष घाला कारण फार या घटना वाढत चाललेल्या आहेत आत्महत्यासारखे प्रवृत्त होण्याच्या न्याय मिळावा हेच माझी म्हणणे बस उपोषणाला एक तर मी जिल्हाधिकारीच्या तिथं उपोषणाला बसेल किंवा त्यांचं जे मेन सांताक्रुजचं ऑफिस आहे कलिना आता ते कलिनाही एक म्हणजे प्रख्यात नावाजलेल्या इसमाचं आहे तर त्या तिथं माझं चाललेलं आहे उपोषणाला बसण्याचा जोपर्यंत न्याय भेटणार नाही तोपर्यंत मी उपोषणाला बसणार आणि हे माझा पूर्ण निर्धार आहे कृपया करून याची आता दखल घ्यावी कारण पहिल्या सुद्धा मी पत्रकार परिषदेत हे सांगितलं होतं की एफ आय आर होत नाही पहिली गोष्ट म्हणजे एफ आय आर व्हायला पाहिजे